आहे ना.
मनसे आणि काँग्रेस नाशिकमध्ये एकत्र निवडणूक लढणार असा निर्णय जवळपास अ, झालेला आहे. काय भूमिका आहे? मनसेसोबत जाणार तुम्ही कसं?
नाही, आम्ही स्थानिक निवडणुका, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही दिलेला आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरची परिस्थिती लक्षात घेऊन आमच्या त्या त्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. मला वाटते नाशिकमध्ये काँग्रेसचे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मनसेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला असेल तर तो त्या नाशिक पुरता हा निर्णय आहे असा मी मानतो. आणि नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला असेल तर त्या स्थानिक पातळीवर ती सगळी राजकीय परिस्थिती बघून घेतलेला निर्णय आहे. आम्ही त्यांना अधिकारच दिले होते, त्यामुळे त्यात काही फार वाद निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही.
भाऊ, चिमूर
मुळात मनसेबरोबर जाण्याचा किंवा न जाण्याचा जो विषय वारंवार चर्चेला जातो, आमच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर चंद्रपूरमध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
स्थानिक ने- नेत्यांनी निर्णय घेतल्यावर वरिष्ठ नेत्यांचा काही विरोध असेल का त्यांना?
मला आमचा विरोध करण्याचा काही अधिकार नाही. आम्ही आम्ही त्यांना अधिकारच दिला आहे, त्यामुळे विरोध करण्याचा काही संबंध नाही.
मग ते काही क्रायटेरिया ठरवलं असेल की भाजपसोबत नाही करायची, अजितदादा गटासोबत नाही करायची.
नाही, बरोबर, भाजप बरोबर करायची नाही, अजितदादांच्या बरोबर करायची नाही, शिंदेच्या बरोबर करायची नाही, पण जेवढे आहेत बी एस पी असेल, वंचित असेल किंवा मनसे असेल, हे जरी महाविकास आघाडीमध्ये नसले तरी त्यांच्याबरोबर युती करायला हरकत नाही, अशी आमची भूमिका आहे.
शिंदे, तुमच्या परिसरातला प्रश्न आहे. Chimur S D P O Jadhav यांनी रेतीच्या ट्रकवर आठ दिवस कारवाईच केली नाही म्हणून चौकशी सुरू झालेली आहे. अं, या चंद्रपूर एस पीनं त्याची चौकशी सुरू केलेली आहे.
हा एच डी पी ओ फार चोर माणूस आहे, हा पूर्णतः भ्रष्टाचारी माणूस आहे आणि यांनी अशा प्रकारे तिकडे धिंगाणाच घातला आहे. परंतु त्याला सत्तेतील एका लोकप्रतिनिधीचा आशीर्वाद आहे. त्याची बदली सुद्धा त्यांच्या इशाऱ्यावर त्यांनी करून घेतली आणि म्हणून त्याची हिंमत वाढलेली आहे आणि तो फार मस्तीत वागतो, प्रचंड पैसे कमवतो. त्याच्यावर त्वरित मी आता गृहमंत्र्याला आणि पोलीस महासंचालकांना पत्र लिहून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई त्वरित करावी अशी मागणी करणार आहे.
भाऊ, एक प्रश्न.
बच्चू कडू यांनी म्हटलं आहे, निवडणूक आयुक्तांना नोटांच्या गड्ड्या गेल्या, त्यामुळे मतचोरी होत आहे, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. कसा पाहता तुम्ही आरोप?
नाही, काय आहे की आज निवडणूक आयोगांची भूमिका ही स्वच्छ नाही, ही प्रामाणिक दिसत नाही, ही नियमाला धरून दिसत नाही. मला सांगा, मतदार नोंदणीची तारीख किंवा अंतिम यादी पंचवीस जुलैनंतर नव्या मतदारांचा समावेशच करू नये. नाही, निवडणूक आयोगाचा निर्णय आहे पंचवीस जुलै ही अंतिम यादी लागल्यानंतर नव्यानं एकही मतदारांचा समावेश होणार नाही. आता नवं मतदार जे अठरा वर्षाचे होतात, खरं तर ही प्रक्रिया आचारसंहिता किंवा निवडणूक कार्यक्रम त्यातील डुप्लिकेट मतं काढायसाठी आम्ही सांगितलं, त्यातले तिबार मतं काढायसाठी आम्ही सांगितलं, याद्या स्वच्छ करायसाठी सांगितलं, ते काहीच केलं नाही. आणि बोगस मतदार याद्यांच्या भरोशावर जर निवडणुका होत असतील तर या देशातील लोकशाही टिकेल का? म्हणून बच्चू कडूंनी जर असा आरोप केला असेल तर त्यामध्ये काही तथ्य असेल. बच्चू कडू पुराव्याशिवाय आरोप करत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे नक्की पुरावे आहेत. आणि हे गड्डीचं काही काय राजकारण जे आहे, गड्ड्या घेतात किंवा नोटा घेतात, यामध्ये तथ्य असू शकतं.
मुंबई मुंबई महानगरपालिकेत मुंबई
हो, सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे की अजित पवारांचा घात नेहमी त्यांच्या पक्षातले लोकच करतात.
असं आहे की ही एक टोळी आहे आता, आणि सर्व भांडवलदार, जमीनदार, सुभेदार, सरदार असे मिळून झालेला हा पक्ष आहे. त्यामुळे यामध्ये चढाओढ होत असते, एकामेकाच्या सीमारेषेमध्ये एकमेक घुसत असतात आणि तिथून त्यांचे मतभेद हे तयार होत असतात आणि एकमेकाचा घात ते करत असतात. हे आता लपून राहिलेलं नाही.
मुंबई महानगरपालिकेने मनसे एकशे पंचवीस जागा लढवणार असल्याची चर्चा, त्यामुळे मग काँग्रेसची भूमिका मुंबईत काय राहणार आहे महानगरपालिकेत?
महाराष्ट्रात काँग्रेसला
आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
पुणे प्रकरणामध्ये ए- एक मिनिट.
महाराष्ट्रात काँग्रेसला कमकुवत करण्याचे काम शरद पवार यांनी केलं असा आरोप नानांनी केला आहे.
असं हे की आपण ज्यावेळेस आघाडीचा धर्म पाळतो त्यावेळेस कोणी कोणाला कमकुवत करण्यापेक्षा आपण कसे मजबूत होऊ याचा विचार अधिक प्रकर्षानं करण्याची गरज आहे.
सरनाईक यांनी आदिवासी विभागाची जमीन लाटल्याचा आरोप जे आहे ते जाधव यांनी केलेला आहे. तुम्ही आरोप केला होता तशाच प्रकारचे काय?
नाही, त्या संदर्भातली ती जमीन त्यांनी प्रताप सरनाईक इंटरनॅशनल स्कूलच्या नावाने ती जमीन घेतली आहे. शासकीय जमीन होती, त्यावर आरक्षण होतं, ते आरक्षण बदलल्या गेलं आणि ती कारवाई महिन्याभरात दीड महिन्यामध्ये पार पाडल्या गेली आणि ती सर्व जमीन त्यांच्या संस्थेला चार लाख चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाला वगैरे ती दिल्या गेली. मुळात असा प्रश्न आहे, मंत्री म्हणून स्वस्तामध्ये स्वतःच्याच संस्थेच्या नावाने ती जागा घेऊ शकतात का त्या पदावर राहून, की त्याचा फायदा ते घेऊ शकतात का, हा खरा प्रश्न आहे. त्या जागेची किंमत जर आत्ता बाजार भाव जर बघितला, बाजार मूल्य बघितलं तर निश्चितच अठ्ठ्याऐंशी हजार मीटर ती जागा आहे. अठ्ठ्याऐंशी आठ हजार आठशे मीटर म्हणजे जवळपास ती जागा नव्वद हजार फूट म्हणजे दोन एकरच्या जास्त जागा आहे आणि साधारणतः पन्नास कोटी रुपये त्या जमिनीचा एकराचा दर आत्ता जर काढला तर तो आहे. म्हणजेच ती जमीन शंभर कोटीच्या वर त्याचं मूल्य बाजार मूल्य असू शकतं. मुळात प्रश्न असा आहे की त्यांनी त्यांनी मंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी अशा जमिनी लाटता येतात का, घेता येतात का सेल्फ इंटरेस्टसाठी, हा खरा प्रश्न आहे. याची चौकशी होणे अपेक्षित आहे.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, पुणे प्रकरणावरती अजित पवारांचं म्हणणं आहे, मी सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडतो आणि रात्री अकरा वाजता घरी येतो, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात अधिकाऱ्यांनी सगळं हे केलं आहे, एक रुपयाचा व्यवहार न करता एवढा मोठा व्यवहार कसा झाला आणि चोवीस कोटी भरायचे आहे.
अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठली कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदादांनी सांगून टाकलं पाहिजे. मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो, म्हणजे फास लटक अडकला नाही पाहिजे म्हणून. जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता, तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत, हे जर हा प्रकार केला असेल, बिना पैशाने व्यवहार, स्टॅम्प ड्युटी वाचवून व्यवहार आणि हे जमीन हडपण्याचा जो काही प्रकार झाला, ठीक आहे, सर्व माहिती झाल्यामुळं, जनतेच्या पुढे उघडं झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली, व्यवहार रद्द करता आला. जर ओरडच झाली नसती तर गुपचूपमध्ये अठराशे कोटीचा माल गिळंकृत केला असता ना. म्हणून केवळ दोषी आहेत त्यांना माहीत नाही, तर अजितदादांना आमची विनंती आहे की किमान जे दोषी आहेत अशांना झडी जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं आहे तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा, म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा असे प्रकार होणार नाहीत.
भाऊ भाऊ हे सांगा, नाही नाही
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
हो, पार्थ
नाही नाही
निवडणुकीमध्ये मूळ
पार्थ पवार
याला
मूळ स्थानिक स्वराज्य
यांची भाऊ
याला जोडून याला जोडून
संस्थेच्या निवडणुकीत मूळ
पार्थ पार्थ
नाही नाही याला जोडून
पार्थ,
उमेदवारांना प्राधान्य द्या असं
याला जोडून नाही नाही याला जोडून असं आहे, याला याला जोडून असं आहे.
पार्थ पवार यांचं समर्थन केलं सुप्रिया सुळेंनी, त्यावर अंबादास दानवे यांनी टीका केलेली आहे की हे प्रगल्भ वक्तव्य नव्हतं म्हणून.
असं आहे, दोषी तो दोषी. जमीन परत केली म्हणजे चोरी करायचा आणि चोरीचा माल परत करायचा नाही, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे चोर चोरी केली तो चोरच आहे, तो कुणाचाही पुतण्या असो, भाचा असो, नातेवाईक असो, त्याचं संरक्षण होता कामा नये असं माझं मत आहे.
भाऊ
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
ठाकरे बंधूंच्या युतीच्या
एक एक मिनिट थांबा, याला जोडून असा प्रश्न आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचं म्हणणं असं आहे की दहा हजार पेक्षाही जास्त हेअरिंग हे महसूल विभागाचे पेंडिंग आहे. गेल्या तीस वर्ष पस्तीस वर्षापासून हे पेंडिंग आहे. दररोज दोन तीन दोन तीन यापूर्वी बावनकुळे याच्यापूर्वी असे हेअरिंग होत होते आणि पुढच्या तीन वर्षात दहा हजार हेअरिंग पूर्ण करायचे आहे. पुण्यामध्ये जी स्पीड दाखवली, सर्वसामान्यांचे जे हेअरिंग आहे ते बाकी आहे. खारपानपट्टा असतील, गडचिरोलीपासून ते मुंबईपर्यंत अनेक हेअरिंग बाकी आहे. महसूल विभाग काही प्रकरणामध्ये फास्ट असतं आणि या दहा हजार पेक्षा जास्त प्रकरणं सर्वसामान्यांचे पेंडिंग आहे. याच्याकडे विरोधी पक्ष कसं बघतो?
नाही, असं आहे की महसूल मंत्र्यांना जे अधिकार आहेत ते कॉन्स्टिट्युशनरी अधिकार आहेत, त्यामुळं त्या अधिकाराचा वापर करून ते हेरिंग घेतात आणि निर्णय देतात. त्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, कोर्टाचं कोर्टाचे दरवाजे खुले असतात. पण अनेक वर्षापासून जर पेंडिंग असतील तर मला वाटतं की चौदापासून आत्तापर्यंत बारा वर्ष महसूल मंत्री त्यांचेच होते. मग ती स्पीड दोन वर्ष फक्त कोरोनाच्या काळात बाळासाहेब थोरात होते, पण नऊ वर्ष सलग हीच मंडळी त्या पदावर आहेत. त्यामुळं त्यांची स्पीड वाढवा आणि सर्व प्रकरणं निकाली लावा. बावनकुळेंची स्पीड चांगली आहे, हेरिंग घ्यायची, निर्णय घ्यायची, तर त्यांची स्पीड तशीच कायम ठेवावी त्यांनी आणि फटाफट निर्णय घ्यावेत, लोकांना दिलासा द्यावा अशी आमची मागणी आहे.
हो, मुंबई महानगरपालिकेत तुम्ही मनसेसोबत लढणार की स्वबळावर लढणार, आतापर्यंत काही निर्णय झालाय का?
ना, आमच्या स्थानिक नेत्यांनी मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यामुळे मनसेबरोबर जाण्याचा आत्ता तरी कुठलाही प्रस्ताव नाही, विचार नाही, हे स्पष्ट आहे.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मूळ ओबीसींना प्राधान्य देणार अशी भूमिका शरद पवार गटाने घेतली आहे. आपल्या पक्षाची काय भूमिका असणार आहे?
आता मूळ ओबीसी शरद पवार साहेब कोणाला म्हणतात? आमचं म्हणणं आहे की मूळ ओबीसी म्हणजे बारा बलुतेदार, छोट्या छोट्या जाती आणि त्यातल्या त्यात जे दोनशे चौऱ्याण्णवच्या सूचीप्रमाणे जर पाहिला तर ते मूळ ओबीसी आपण म्हणू. पण आता पवार साहेब मूळ ओबीसी कोणाला देतात तर आम्हाला सुद्धा मूळ ओबीसीलाच दिलं पाहिजे, आमची सुद्धा मागणी आहेच. आता कुणबी मराठा, मराठा कुणबीमध्ये मराठा समाजाने जर ओबीसीचं प्रमाणपत्र घेतलं असेल तुमच्या हैदराबाद गॅजेटीचा वापर करून, तर मात्र त्यांना उमेदवारी पवारसाहेब देतील का की देणार नाहीत हे आम्ही बघू. पण एक आहे आमची भूमिका आणि त्यांची भूमिका मात्र आता क्लिअर आहे पवारसाहेबांची आणि आमची, की आपण सर्वांनी मिळून मूळ ओबीसीला न्याय दिला पाहिजे, त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि आमची भूमिका सुद्धा तीच राहील.
भाऊ, मुंबई मुंबईसह नाशिक, पुणे, नागपूर, संभाजीनगर या मोठ्या महानगरपालिका आहे, तिथे काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
नाही, सर्व सगळीकडेच भूमिका आमची ठरलेली आहे. वारंवार आम्ही तुम्हाला सातत्यानं सांगतो की आम्ही आघाडीचे सर्व अधिकार हे स्थानिक पातळीवर सोडले आहे, स्थानिक युनिटवर सोडलेले आहे. त्यामुळं तो जे निर्णय घेतील फक्त भाजपा, अजित पवार गट आणि शिंदे गट या तीन पक्ष सोडून त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे, कोणी म्हणतील की एम I am बरोबर जातील का? हो जातील. एम I am जर स्थानिक पातळीवर युती करून त्यांना निर्णय घ्यायचा असेल, समाजवादी बरोबर युती करून निर्णय घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांना तो अधिकार आम्ही दिलेला आहे. महानगरपालिकेमध्ये असो की जिल्हा परिषदेमध्ये असो, तो निर्णय घेऊन केवळ त्याला आमची एक औपचारिक मान्यता घ्यावी एवढंच आम्ही त्यामध्ये म्हटलेलं आहे.
भाऊ, मुस्लिम आणि ख्रिश्चन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे
हो, राज ठाकरेच्या सुरक्षेत वाढ केलेली आहे. राज ठाकरेच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
आता ती वाढ सुरक्षेची आहे की त्यांना बंदिस्त करण्याची आहे राज ठाकरेंच्या भीतीमुळं, याचा खुलासा लवकरच होईल. त्यांना भीती आहे म्हणून वाढ केली की सत्ताधाऱ्यांना भीती आहे म्हणून त्यांची सुरक्षा वाढवली, याचं उत्तर मला वाटतं लवकरच मिळेल.
भाऊ, मुस्लिम आणि ख्रिश्चन हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य होऊ शकतात, पण त्यांना आपली आयडेंटिटी सोडावी लागेल. हिंदू म्हणून संघात येता येईल असं सरसंघचालकांनी म्हटलं.
म्हणजे आर एस एसची भूमिका ही कट्टर हिंदूची आहे. त्यांना इतर दे इतर माणूस, इतर जात, इतर धर्म त्यांना या देशात अजिबात नको आहे अशीच त्यांची भूमिका दिसते आहे. हा देश संविधानावर चालतो आहे हे आर एस एसने लक्षात घेतलं पाहिजे. मुळात या देशाला संविधानाने या भारतामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला समान हक्क आणि अधिकार दिलेला आहे. त्यामुळं हे आस्था जातीभेद किंवा धर्मभेद करून संघामध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भातली भूमिका मांडणं हे संविधानाचा अपमान आहे असं मी मानतो.
Thank you.
Yes,
Sharad पवारांनी शरद पवारांनी आपल्या पक्षाला अशा सूचना दिलेल्या आहेत की मूळ ओबीसी प्रमाणपत्रधारक असेल तर त्याला उमेदवार करा आणि तो जर मिळाला नाही तर कुणबी प्रमाणपत्रधारक असेल त्याला.
नाही, सरकारने यामध्ये भूमिका घेतली पाहिजे. खरं तर प्रश्न पूर्वी झाला पण माझं राहून गेलं होतं. मुळात हे खरा ओबीसी जर होईल त्याच्याकडे व्हॅलिडिटी पहिल्यांदा बघितली पाहिजे. आता सरकारने सहा महिन्याची मुदतवाढ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नॉमिनेशनच्या वेळेस सहा महिन्याची मुदतवाढ देण्याची गरज नव्हती. ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि जात पडताळणी प्रमाणपत्र आहे, ज्याला व्हॅलिडिटी म्हणतो आपण, त्याच उमेदवाराला पात्र केलं असतं तर मूळ ओबीसीला न्याय मिळाला असता. पण आता काल परवा जे काही प्रमाणपत्र घेतलेत आणि झपाट्यानं ते सगळं वाढव वाटलं जात आहे, तर त्याच्याकडे प्रमाणपत्र असल्यावर मूळ कसं म्हणायचं आणि कूड कसं शोधायचा एकदा जर प्रमाणपत्र दिलं तर. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र असल्याशिवाय त्या उमेदवाराला पात्र ठरवू नये, त्याचं फार्म स्टँड ठेवू नये, तरच यावर ओरिजिनल ओबीसीला न्याय मिळेल.
हो, मुंबई महानगरपालिका अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. काँग्रेसची रणनीती काय असणार, मुद्दे काय असणार आहे आणि स्वबळावर लढण्यासाठी हायकमांड सोबत काही चर्चा झाली आहे का याबाबत?
हायकमांड बरोबर चर्चा केल्यानंतरच आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि आमच्या लोकांनी सुद्धा तेच ठरवलेलं आहे. मुद्दे खूप आहेत. मुंबईची तिजोरी खाली झाली आहे, मुंबईमध्ये भ्रष्टाचाराचे प्रकरणं प्रचंड आहेत, खिरापत वाटली जात आहे. आता एक विषय नाही आहे की मुंबईच्या एकूण विकासाला आणि मुंबईच्या आर्थिक सुबत्तेला छेद देणारे सगळी घटना गेल्या किंवा सगळे प्रकार मागच्या सरकारच्या काळामध्ये झालेत, आत्ताच्या सरकारमध्ये होत आहेत. त्यामुळं असले डिपॉझिट खाली करून घेतले गेलेत. मुंबईमधले अजूनही पाणी तुंबतो आहे, मुंबईतले नाल्या न नदी अजून स्वच्छ झालेले नाहीत. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये ही भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठी ही महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेतील मूलभूत जे आवश्यक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढू.
याआधी राष्ट्रवादीला सोबत घेत होते, यावेळेस त्याचा विचार होईल का?
हो, आणि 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 तुम्ही
राष्ट्रवादीला सोबत घेत होते तिथे तुम्ही, यावेळेस त्याचा विचार होईल का की सो- स्वबळावर म्हणजे एकटंच तुम्ही कोणाला मित्र पक्षाला घेणार?
नाही, मित्र पक्षाचा प्रस्ताव आला तर त्यावर चर्चा नक्की होईल. अजित पवार साहेबांच्याकडून जर चर्चा पक्षाचा प्रस्ताव आला तर त्यावर आम्ही चर्चा करू.
अजित अजित पवार
नाही नाही अजित पवार, सॉरी, माफ करा, शरद पवार
हम्म हो, मग दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि काँग्रेस स्वबळावर लढली तर मतांचं विभाजन होईल असं वाटत नाही का काँग्रेसला, तुम्ही जे म्हणताय?
हे बघा, मतांचं विभाजन होईल, फायदा होईल, नुकसान होईल. आम्ही नेहमी लढत आलो, आम्हाला तीस पस्तीस जागा आमच्या नेहमी निवडून येत असतात मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. उलट आमच्या ते तीन पक्ष तेही वेगळे लढत आहेत सत्तेमधील, म्हणजे भाजपाही वेगळी लढतो इच्छित आहे, शिंदेंची शिवसेनासुद्धा वेगळी लढणार आहे, अजितदादांचा गटसुद्धा वेगळी लढायची तयारी करतो आहे. त्यांचं विभाजन होत नाही ना, आमच्याच विभाजनाची चिंता कशाला?
हो, जर काँग्रेस
मग ते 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 वेगळे लढले तिन्ही पक्ष तर महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मुंबईत वेगवेगळे लढण्याच्या तयारीत आहे असं म्हणता येईल?
मला तरी आत्ता सांगता येणार नाही, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांना अजून वेळ आहे. पण आम्ही सगळ्यांनी अधिकार हे स्थानिक पातळीवर दिले आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करून जे आमच्या समविचारी पक्ष आहेत त्यांचा प्रस्ताव आल्यास त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि निवडणुकीमध्ये आघाडी करण्याच्या शक्यतेवर बोलू.
भाऊ, जर काँग्रेस एकटं लढलं तर पक्षाला नवसंजीवनी मिळेल का?
विखे पाटील बच्चू कडू.
तुम्ही लोकसभा विधानसभा ही महाविकास आघाडीमध्ये लढली होती.
शेवटचा आता नाही नाही बळकटी म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजेत, हा एक प्रश्न आहे. आणि निवडून येण्याचे निकष जा असला तरी आम्ही सेकंडरी मानतो आहोत. कार्यकर्ता या आघाड्या युतीच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला निवडणूक लढण्याची संधीच मिळत नाही, अशा वेळेस ती एक संधीसुद्धा मिळेल. जिंकणं प्रत्येक वेळेस हा आमचा उद्देश नाही, तर कार्यकर्त्याला न्याय देणं हा सुद्धा उद्देश आहे.
हो, ही लिटमस टेस्ट असेल का स्वबळावर लढणं? जर याचा चांगला परिणाम आला तर इथून पुढे मग आघाडीमध्ये राहायचं की नाही याचा निर्णय होते का?
नाही, या स्थानिक स्वराज्य संस्थांशी हे महाविकास आघाडी आहे, देश पातळीवर इंडिया आघाडी आहे. त्या इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत ती युती आणि आघाडी कायम आहे.
उद्धव ठाकरे यांचा प्रस्ताव आला, त्याचाही विचार होईल का मग? तुम्ही म्हणता की शरद पवारांचा आला,
नाही, ते मनसेबरोबर युती करत असतील आणि त्यांचा प्रस्ताव आला असेल तर त्या प्रस्तावावर स्थानिक आमचे नेते आहेत मुंबईचे, ते त्यांच्याकडे हा प्रस्ताव आम्ही पाठवू, त्यांची सहमती घेऊ आणि पुढे जाऊ.
तुम्हाला फक्त मनसे नको, या व्यतिरिक्त महायुती म्हणून.
एक शेवटचा प्रश्न एक शेवटचा प्रश्न असा राहिला, विखे पाटील बच्चू कडू यांच्यातला वाद शिगेला पोहोचलाय.
नाही, तो विषय नाही आहे.
बच्चू कडू असं म्हणाले होते, विखे पाटलांची गाडी जो फोडेल त्याला एक लाख रुपये देऊ. आता विखे पाटलांचे समर्थकही बच्चू कडूंना फोन करून सांगतायत की आम्ही तुमची गाडी फोडू. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे गाडी फोडण्यापर्यंत.
नाही नाही गाड्या फोडायचं नको, पण एक आहे की विखे पाटलांना आजकाल फार बोलायची सवय जळली आहे, असा रोग झाल्यासारखं ते बोलतायत शेतकऱ्याप्रती. ते कर्जावर बोलतायत शेतकऱ्यांच्या, शेतकरी कर्जमाफीवर बोलत असताना शेतकरी पैसे पचवतात असंही बोलतात, सोसायट्या काढतात, कर्ज माफ करू म्हणून मागे लागतात. शेतकरी काय भिकारी आहेत काय? विखे पाटलांना लाज वाटत नाही काय आपण काय बोलतो त्याची? वारंवार शेतकऱ्याचा अवमान का करतात? त्यांना कोणी दिला अधिकार? आणि तुमच्या बापजाद्यांचे पैसे काही शेतकऱ्यांनी पचवलेत काय आणि खाल्लेत पैसे? हमीभाव मिळत नाही. द्या ना, तुमच्यामध्ये दम असेल तर हमीभावाने खरेदी करा. शेतकरी तुमच्याकडे भीक मागणार नाही, तुमच्याकडे कर्जासाठी येणार नाही. परंतु तुम्ही त्याला लुबाडायचा आणि उद्योगपतींचे घर भरायचे, त्यांचे कर्ज माफ करायचे आणि शेतकऱ्यांसाठी मात्र रडत बसायचा आणि कारण सांगून शेतकऱ्याचा अवमान करायचा, तर ह्याला बरोबर नाही. म्हणून बच्चू कडूंनी जर राजगावमध्ये बोलले असतील की त्यांच्या गाड्या फोडा, ते काय वाईट आहे असं मी मानत नाही, पण गाड्या फोडण्यापर्यंतची बोलणं हे उचित नाही. पण विखे पाटलांनी मात्र कोणाच्याही बांधावर गेल्यावर विखे पाटलांना तो जाण्याचा अधिकार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी नाहीतरी माती झालीच आहे, मातीमध्ये चिखल आहे, त्या चिखलांचा प्रसाद हा मात्र विखे पाटलांना दिला पाहिजेत, या मताचा मी आहे.